इंडियन क्रिटिकल कोबरा असं ओळखतात.
आणि मी पळाली मागं जाऊन.
धोका टळेल आणि त्याचा जीव वाचेल.
बघा बघा ना, काय ते खातो का याच्या हातात आपल्या सवय राहते. बघा, बघा, बघा.
मित्रांनो, असे दात राहतात तर त्वचा
ते तिकडे गेला असं बरं का, ते गबाळात पण ते कोंबड्या झाल्या ते.
तिकडून आला दिसतंय तिथे तोंड दिसलं.
इथं का?
हा, दिसणारे पैसे द्या तिथे उचका तुम्ही. तिकडून गेला की पहा ना, तिकडून काय नाही.
ती धरलं ती बाई.
तिकडून पहा, तिकडून पहा.
बाई, त्याला मोठं दिसतंय, पळालं तरी कोंबड्याला पण केलं का गं? अहो, पण ते पळाले मग धरता येईल का?
आता अरे याच काय मधी अरे. दिसतंय का? दिसलं?
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय, जय मल्हार. आज पुन्हा एकदा आम्ही जांभळवाडी येथे श्री क्षेत्र म्हस्कोबा महाराज साप आहे. कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर घरमालक गोपाळदा मामा खेमनर यांच्या घरासमोर निघलेला आहे, तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.
तुमच्या बोटापाशी तिथं तोंड असं.
नाही, त्यांनी पाहिली.
नाही,
पाहिजे होतं बाई, पहिले धरलं होतं ना इकडं.
पाहिलं.
परत कस काय आलं कुठून?
ते या इकडं आलं पाठी मागून.
परत या इकडून आलं पटांगणी, मागून आलं, मग कसं काय आलं काय माहिती.
आपल्या इथं काही म्हणा, पण हायच बाई.
हं?
आपल्या इथं हायच बाई.
अहो, इकडून आलं अगोदर मग कसं
त्या दिवशी आमच्या गाईपाशी लय मोठं होतं, पण ते गेलं बाई राम राम करत सोडून, देवा धाव देवा धाव करत, पण ते
ते काय लहान नाही बाई.
मग पळते का काय काय म्हणत होतं यंठानी.
पळालं बाई. लय मोठं होतं ती.
आहे कुठे?
तेव्हा तिकडून लक्ष द्या. ही बाबा ताची बाई.
बाई.
ए,
तर मित्रांनो,
आला खतरनाकच नाही बरं तू.
बापरे.
ए, त्याच्यापेक्षा मोठा आहे तू आहे ना?
हा.
हा, ते एवढंच होतं काय, ते तर नाही ना आलं मग.
काय लहान आहे काय?
पिवळं होतं सोन्या, मग कसं दिसतंय गोपाळा सोन्या.
ती वरती.
तर मित्रांनो,
आणि अशी जोडी उभा घेतली मी कोंबड्याला बरोबर पकडून गेला आणि मी पळाली माग जाऊन अन जबा जबा कसं करते.
नाग जातीचा साप आहे, तर इंग्रजीमध्ये त्याला इंडियन क्रिटिकल कोबरा असं ओळखतात. तर त्याच्यात न्यूरोटॉक्सिन म्हणून विष राहतं. तर असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, लांबून लक्ष ठेवा आणि जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचाही जीव वाचेल.
मग येच असन बाई, तेच गरागरा फिरत असन. का ती आले का काय काय चमकत आहे फार.
तर आमचे मित्र, तुमचं नाव काय? गोपाळ बाबा खेमनर घरमालक यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी खूप अशा मोठा धोक्यापासून सर्व संरक्षण केलं. असे वन्यजीव दिसले तर तुम्ही पण लक्ष ठेवा. तसेच पिनू भाऊ, सुभाष शेठ खेमनर, बांदास खेमनर हे सर्व ताई आहेत, यांचंही अभिनंदन, कारण त्यांनी लक्ष ठेवल्यामुळे पकडण्यास मदत झाली. तुम्ही पण असे लक्ष ठेवा आणि प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील.
अरे बुवा बुवा पाहिलं तो हं?
तर साप हा मुद्दाम होऊन हे करत नसतो, त्याच्यावर पाय पडला किंवा
बाई ती पोर पोर घेऊन यंठानी दीदी शाळा जायली.
चालण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो.
हा, तिला बिली असती, ती शाळा जायला एकटीच होती.
चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. सरकारी हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये उपचार असतात. तिथे जर नाही झालं तर खाजगी हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र झाडपाला याच्या फंद्यात पडू नका, वेळ वाया घालू नका. लवकरात लवकर दवाखाना हाच पर्याय असतो, म्हणून कोणीही वेळ नका घालू. तर त्याला पॅक करत आहोत.
नाही रे, पण ते मस्त काढलं. तुम्हाला दात पाहिजे का? दात दाखव रे.
येऊ.
दाखव दाखव, बघा येईल तेव्हा.
हे नका बाई हे.
बघा ना काय ते काय खातो का आता? याच्या हातात आहे ना आपल्याला त्या बाई दात ते.
बाई, ते
माझ्या अंगाला नको लागून दे.
कंचे दात लागा ते.
ते काय तेव्हा ते विष पडलं बघ, हे विष आहे हा.
हा ना.
हा.
हा, त्या बाई त्यांच्या हातावर पडलं ते. त्या बाय बया. मग मस्त मोठाले दात आहे.
नाही, तेवढंच रे ते तेवढं आहे ना. त्या बाई ते किती आणखी आहे.
हा बाया, किती किती. पण तेवढं.
तर मित्रांनो, असे दात राहतात तर त्वचावर त्यांनी हे केलं तर दोन खुणा पडतात. दोन खुणा पडल्या तर समजून जायचं विषारी साप आहे.
बाई, डेंजर काय ते लहान आहे काय?
तेवढी बरणी आणावं.
बाई, पिनूमच जर झाली.
नाग आहे ते.
नाग नाग कोबरा.
तोंड वाश.
हा.
नाग नाही म्हणजे काय जोक आहे ते येड्या,
काय येडं आहे का गं?
त्याच्या हातात असलं काय ध्येय आहे
नाग काय खतरनाक.
येडं नाही बाई, आणि पाहते का त्याची केवढी
का? तुम्ही येडे आहे का रे?
केवढी?
बाई, ते केवढी?
मरायची बारी बाई काळजी. अगं मी अशी पळाली कधी जोरात मोठी नाही आरडली. अगं केले असं आरडले पळाली.
त्या दिवशी बाई मी अशीच आराडले, पण ते गेलं बाई बिचारा सरळलं का ते नजरच नाही पडलं परत.
त्याचा फोटो बरोबर निघल.
काय करतो येड्या? पाचशे गेले लय भारी म्हणतो बाय, हे काय जटे नाही.
हा, ते जट नाही म्हणजे मग ते काय शिकलं जर तू कस करतो एवढं मग ते
पाचशे जाऊ नाही तर बाई. हो, पण हे बाई सोपं आहे.
मग
लांब लांब त्याला लोक आता फोन येते.
आमच्या तिथं नाही का निघलो होतं ते हाती नाही लागलं.
कुठं होत?
कुठून आला आपा?
ये इकडून अरे अरे मागून इथून असं
इकून
ते बारीक आहे का येड्या?
या शेळ्यांपासून आणि इथून असं
काय खतरनाक आहे.
जर जा का
बाई, ते पण लहान आहे का ते?
पण पोर पळाली यावं, मग अशी आरडली.
मोठा
मग आरडली इथं मग ते हा गाय
मग इकडून आलं का ते गायन पुढून?
असंच आहे ना. ए आणि तर तू बारीक होता जरा.
शेळ्यांपासून आली. आणि मी अशी बारीक कोंबड्या कोकायला आले, डोकाय आली.
तू बारीक होता बाई, हे लय मोठा.
लय मोठा आहे.
मग तू बारीक होता बाई.
डोकाय आले आणि मग आरडली आणि पळाली माग.
कोणी पाहिला होता?
इकडेच पाहिलं.
हा. तर मित्रांनो, त्या ताईंनी पाहिला. कसा पाहिला तुम्ही, म्हणजे कुठून आला तर?
ये इकून आला बाई शेड मधून.
वहिनी त्यांचा फोटो घे रे.
तर तुम्ही पण असं लक्ष ठेवा, कारण ताईंनी पाहिल्यामुळं खूप असा मोठं धोका टळला. कारण इकडे जनावर आहेत, इकडे लहान लहान लेकरं राहतात. असं तुम्ही पण लक्ष ठेवा
या बैलाच्या गव्हानी खालून आणि तसं सरळलं.
काय हल्ली तिला नाही अगं आमची
आणि असं कुठंही
हा ना बाई,
बसेल होती.
हात घालताना काळजीपूर्वक पूर्णपणे
अवघड आहे रे बाबा.
नाही, लय मोठा होता बरं.
नजर टाका तरच हात घाला, कारण ते शिकारीसाठी अडचणी ठिकाणी बसून राहतात आणि आपण ज्या वेळेस हात घालतो
लय मोठे ती फणीच बघ. आत्या तुमच्या ये इटात काय मग झालं मागच्या वेळेस निघला होता.
ते इटा
हा, ते इटातच
त्यावेळेस ते उंदीर
हे करावं बाई तुम्ही.
सपाटा करायचा, पण ते काय
म्हणून पकडतात.
काय बाई हे
करते वाळू
तर
जनावर
त्याच्या खाली.
जुनं सामान किंवा जर गवत जर असलं तर
लेकरं बाळ जवळ खेळा त्या इथं. काय ते वाळूला करीत या.
वाळूला लेकर बाळ दारात आलं.
तणनाशक मारा, स्वच्छता ठेवा, जेणेकरून असं बेटकी
निघत नाही रे,
मागच्या वेळेस
उंदीर येणार नाही आणि असे साप येणार नाही.
तिकून नाही आला आता ते, पण बरोबर इकून सरळलं कोंबड्या म्हणून आड्या झाल्या, नाही ते बरोबर गेला असं इकून आड.
जर साप यायचे नसतील तर घरासमोर स्वच्छता हेच महत्वाचं.
आता इकडे गेलं तर कुठं
तर धन्यवाद.
हा तेव्हा ते.
इकडे गेलं चालला टपकन चालला मग बघून जाय.
जय शिवराय, जय आदिवासी.
अगं नाग पाहायला केवढा आहे?
केला काय का?
हा.
तर मित्रांनो, आत्ताच साप रेस्क्यू केले, त्यांना रिलीज करत आहोत जंगलात. तर खूप घातक असे साप आहेत. एकदम पळत आहे.
हम्म.
नाही, त्यांना बाय. चोर.